सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता तुमची एनर्जी काय आहे ते पाहणार आहात आ- पाहणार आहोत आपण. तुम्ही आत्ता कोणत्या एनर्जीमध्ये आहात, तुमची एनर्जी चेक करणार आहोत. One more card. Awareness, rebel, thunderbolt, inner voice, आत्ताची तुमची कंडिशन जर पाहिली, हे पण एक कार्ड घेऊयात. कार्ड्स दिसत असतील तुम्हाला. तर जास्त काही चांगली एनर्जी नाही, थोडक्यात नकारात्मक एनर्जी जास्त आहे. म्हणजे आत्ताची कंडिशन अशी आहे की काहीच कळत नाही आहे की काय करावं. खूप चारी बाजूनी अडचणी आहेत, प्रचंड संकट आहेत, त्याच्यातून कसं बाहेर पडावं ही एक एनर्जी आहे. आणि त्यावर जर सांगायचं म्हटलं तर पुन्हा एकदा मेडिटेशन, की या परिस्थितीमध्ये शांत राहणे, परिस्थितीचा पूर्णपणे अभ्यास करून विचार करणे, नक्कीच तुम्हाला ह्याच्यातून मार्ग दिसेल की आता पुढे काय केलं पाहिजे. तुम्हाला तुमचं स्वतःचं खरं व्यक्तिमत्व काय आहे हे पाहण्याची खूप गरज आहे. आत्ता तुम्ही काय करू शकता, तुम तुम्ही या परिस्थितीमधून स्वतःच्या कर्तृत्वावर, तुमच्यामध्ये असणाऱ्या तुमच्या आंतरिक शक्तींच्याद्वारे तुम्ही या परिस्थितीतून नक्कीच बाहेर पडू शकता. थोडंसं जे संकट आहेत त्या संकटांकडे दुर्लक्ष करून, आहे त्या परिस्थितीकडे थोडंसं दुर्लक्ष करून तुमच्यामध्ये कोणती ताकद आहे आणि तुम्ही आत्ता या परिस्थितीवर कशी मात करू शकता याकडे पाहण्याची खूप गरज आहे.
चेंज, यिंग यांची शक्ती आलेली आहे. ही आहे ही परिस्थिती राहणार नाही, कदाचित कुठल्या तरी गोष्टीचा शेवट आहे. दुसरी अशी एनर्जी आहे की म्हणजे ती एनर्जी बरीच आलेली आहे की तुम्ही आत्तापर्यंत कोणत्या तरी बंधनात राहिलेला आहात. बंधनात राहिलेला आहात असं का म्हटलेलं आहे मी, कारण का तुम्ही ते बंधन तोडून टाकलेलं आहे. तुम्हाला नको झाले. एखादी गोष्ट जेव्हा अतिप्रमाणात होते, त्याचं बर्डन अतिप्रमाणात होतं, मग ते कोणतंही असू दे, अति कष्ट, अति बर्डन, अतिशय मानसिक ताण, अशी शक्ती ज्या वेळेस सभोवताली असते किंवा अशा व्यक्ती ज्या वेळेस सभोवताली असतात त्यावेळेस एक वेगळंच व्यक्तिमत्व घडलेलं असतं. त्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडलेले आहात, ती बंधनं तुम्ही तोडलेले आहे. या परिस्थितीतून बाहेर पडताना इतके ताऊन सुलाखून तुम्ही बाहेर पडला आहात की आत्ताचं जे व्यक्तिमत्व नवीन निर्माण झालेलं आहे हे खूप नवीन आहे, खूप वेगळं आहे. ते व्यक्तिमत्व असं आहे की आता कोणतीही परिस्थिती तुमच्या आयुष्यात आली, तुमच्या समोर आली तरी तुम्ही सामदाम दंडभेद कोणत्याही प्रकारे, जिथे शांततेची गरज आहे तिथे शांततेने, प्रेमाने, जिथे थोड्याशा वेगळ्या वाटेने जाण्याची गरज आहे तिथे मी म्हणलं ना साम दाम दंडभेद. आणि म्हणजे जिथे ज्याला आपण म्हणतो की राजकारणी व्यक्ती, एक चेहरा वेगळा असतो, त्याच्या आतला किंवा त्याच्या मागचा चेहरा पूर्ण वेगळा असतो. या सगळ्या व्यक्तिमत्वातून, या सगळ्या स्वरूपातून तुम्ही त्या परिस्थितीला तोंड देणार. आत्ताची तुमची एनर्जी अशी आहे, तुमच्या स्वकर्तृत्वावर तुम्ही आत्तापर्यंत मिळालेल्या अनुभवातून, आत्तापर्यंतच्या मिळालेल्या वागणी वागणुकीतून तुमची आता अशी प्रतिमा झाली आहे की जसं मला समोरून येणार त्याला मी त्याच पद्धतीने उत्तर देणार आणि पुढे जाणार निर्णय घेऊन. अशी परिस्थिती आलेली आहे. आणि जे मी सांगितलं की काही परिस्थितीमध्ये अशा काही संकटांमध्ये दोन एनर्जी आत्ता अशा आहेत. पहिली तर एक एनर्जी आली अशी आहे की खूप चारी बाजूनी संकट आहे, तुम्हाला काहीच कळत नाहीये की काय करावं ते. त्याच्यामुळे तुमची आंतरिक शक्ती काय आहे हे सुद्धा तुम्ही विसरून गेला आहे. तर त्याच्यासाठी एक सांगणं असं आहे की आत्ता सध्या तुम्हाला तुमच्या स्वतःवर काम करायचं आहे. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे आत्ता, की जे तुम्ही केलंच पाहिजे. मेडिटेशनमध्येच तुम्हाला कळणार, ज्यावेळेस तुम्ही ध्यान करणार त्याच वेळेस तुम्हाला या प्रत्येक मार्गातून, या अडचणीतून आपण बाहेर कसं पडायचंय याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. तसंच ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे ज्याला आपण म्हणतो आपल्या शरीरामध्ये सात चक्र असतात, ती सात चक्रसुद्धा खूप अशी निगेटिव्ह झालेली आहेत. नकारात्मक ऊर्जा त्यामध्ये खूप आहे. प्रत्येक चक्राचं कार्य वेगळं असतं, प्रत्येक चक्र वेगळं काम करत असतं. तर आत्ता तुम्हाला मेडिटेशनची, सेवन चक्र मेडिटेशनची अतिशय गरज आहे की ते तुम्ही केलंच पाहिजे. आणि आत्ताच्या प्रेडिक्शनमधून असं दिसतंय की तुमचं एखादं नातं म्हणजे रिलेशनशिप म्हणा किंवा कुठलंही नातं, कुठलाही व्यवहार, एखादा जागेसंबंधीचा व्यवहार किंवा तुम्ही आत्ता ज्या ठिकाणी काम करत आहात किंवा ज्या ठिकाणी तुम्ही राहत आहात त्या घराविषयी अशी काहीतरी अडचण आहे, तर आहे त्या परिस्थितीतून तुम्हाला बाहेर पडायचे. जोपर्यंत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्हाला नवीन रस्ता, नवीन मार्ग मिळणार नाही. हे बाहेर पडताना पण तुम्हाला अशी भीती आहे की आपलं खूप फार मोठं नुकसान होणार आहे. ही गोष्ट आत्ता आपण इथे थांबवली किंवा आपण ह्याच्यातून बाहेर पडलो तर, पण तुम्हाला एक सांगते, ज्यावेळेस तुम्ही हा डिसिजन घ्याल की नाही मला ह्याच्यातून बाहेरच पडायचं आहे, त्यावेळेस कदाचित तुमचं नुकसान होईलही, पण ते थोड्या प्रमाणात होईल. जर तुम्ही त्याच गोष्टींमध्ये, त्याच नात्यामध्ये, त्याच बंधनामध्ये, त्याच व्यक्तींमध्ये अडकून राहिलात, त्याच जागेमध्ये, त्याच कामामध्ये, अशा टेन्शनमध्ये, नकारात्मक ऊर्जेमध्ये जर तुम्ही अडकून राहिलात तर तुमचं फार मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे की जे कधीच परत भरून येणार नाही. आणि जर तुम्ही त्याच्यातून बाहेर पडलात तर तुमचं नुकसान होईल, पण अगदी थोड्या प्रमाणात, आणि तुम्हाला त्यातूनच नवीन मार्ग मिळणार आहे, कारण का ही परिस्थिती बदलणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ते करावंच लागणार आहे. आत्ताच्या ज्या बांधिलकीच्या किंवा ते असं आहे की त्या नात्यामध्ये किंवा आहे त्या जागेवर राहून तुमचं फक्त आणि फक्त नुकसानच आहे, अशा परिस्थितीमधून बाहेर पडा आणि तुमच्या स्वकर्तृत्वावर, स्वतःवर विश्वास ठेवून तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की खूप छान, सुंदर आणि नवीन गोष्टी, नवीन भविष्य तुमची पुढे वाट पाहतंय, त्यासाठी तयार राहा. आजची एनर्जी तर हीच आहे. आणि खूप हे कार्ड खूप सुंदर आहे की चेंज, हो, बदल आहे. जसं आपण म्हणतो, मी रोज सांगत असते, एक अध्याय संपल्याशिवाय, एक गोष्ट पूर्ण संपल्याशिवाय दुसरी नवीन गोष्ट चालू होत नाही, दुसरा नवीन अध्याय चालू होत नाही. त्याप्रमाणे आत्ता आहे त्या परिस्थितीतून जोपर्यंत तुम्ही पूर्णतः बाहेर पडत नाही त्या परिस्थितीतून, तोपर्यंत नवीन रस्ता, नवीन परिस्थिती तुमच्यासमोर येणार नाही.
कदाचित तुम्हाला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची संधी किंवा आत्ता एक जे तुमचं स्वतःचं घर असू शकतं, वास्तू, एखादी जागा असू शकते, पण आत्ता ती सोडणे, त्याच्यातून बाहेर पडणे हे खूप महत्त्वाचं आहे. एखादं असं नातं पण असू शकतं की ज्या नात्यामुळे तुम्हाला फक्त बर्डन आहे ते तुमच्यावर आणि त्याच्यामध्ये राहून फक्त आणि फक्त तुमचं नुकसानच आहे की इन फ्युचर भविष्यामध्ये सुद्धा दिसतच नाही आहे की त्यामध्ये काही बदलाव होतील. अशा वेळेला पूर्ण त्याचा शेवट होण्यापेक्षा, त्याच्यातून जास्त नुकसान होण्यापेक्षा आत्ता आहे त्या परिस्थितीतून बाहेर पडा. नक्कीच एक नवीन सुरुवात तुमची वाट पाहते, नवीन संधी तुमच्या पुढे आहे, त्या तुमची वाट पाहतायत, त्यासाठी तयार राहा. माझ्या या व्हिडिओमधील एनर्जी जर तुम्हाला मॅच झाली असेल, यातील मी दिलेला सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोचला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.